कलेची नगरी असलेल्या अमरावतीमध्ये काही ना काही उपक्रम चालूच असतात. असाच एक आगळावेगळा उपक्रम चैत्र गौरी हळदी कुंकवाच्या निमित्ताने माऊली ग्रँड इव्हेंट यांच्या माध्यमातून घेण्यात आला. महाराष्ट्राचे लोक कला संस्कृती उत्सव असे शीर्षक देऊन नऊवारीचा ठसका, मराठमोळी सौंदर्य स्पर्धा, लावणीसारखे विविध नृत्य असा रंगारंग कार्यक्रमाचे सुंदर आयोजन करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम महिलांनी महिलांकरिता आयोजित केलेला होता. लुगडे व साज करून आलेल्या महिलांकरिता विशेष बक्षिसाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच सोनरूपमकडून आलेल्या प्रत्येक महिलेला गोल्डन बांगड्यांचा सेट व वाण देण्यात आलं. सर्व महिलांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन स्वाती बडगुजर, विद्या सरोदे, करुणा कदम, नंदा वाघमारे या महिलांनी केले. स्थानिक जोशी हॉल येथे या कार्यक्रमाचा सोहळा पार पडला. गुढी उभारून चैत्रा गौरीची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आपला आराध्य, संस्कार, संस्कृती व परंपरा जोपासणारा हा कार्यक्रम महिलांना आनंद देऊन गेला. या कार्यक्रमात अनेक महिलांनी नऊवारी स्पर्धेत, मराठमोळी सौंदर्य स्पर्धा व लावणीमध्ये उत्स्फूर्त सहभाग दर्शवला.
बघा, माऊली ग्रँड इव्हेंट तर्फे अमरावतीच्या महिलांसाठी एक सुंदर अशा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. इथे लावणी नृत्य सुद्धा सुरू आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता की या सुंदर सुंदर तयारी करून इथे महिला या नऊवारी स्पर्धेसाठी आलेल्या आहे आणि त्यांच्या आयोजक जे आहेत त्या माझ्यासोबत आहे स्वातीताई बडगुजर. अं, या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश काय होता?
अ, खरं म्हणजे आता नवीन वर्ष सुरू झालं आपल्या प्रत्येक भारतीय अ, व्यक्तीचं चैत्रपासून. तर आपण जानेवारी महिन्यात जो हळदी कुंकू करतो त्यापेक्षा चैत्र गौरीचा हळदी कुंकू करावं या उद्देशाने महाराष्ट्राची लोकसंस्कृती कला उत्सव आम्ही आज आम्ही साजरी करत आहोत. आणि तुम्ही बघताय भरभरून सर्व महिलांचा, सगळ्या स्तरातल्या महिलांचा प्रतिसाद मिळत आहे. माझ्या सोबत माझ्या सहचारिणी, माझ्या फ्रेंड आहेत.
सौ विद्या प्रमोद सरोदे. आणि हा इव्हेंट करताना अतिशय आनंद यासाठी होतोय की आपण कुठली तरी संस्कृती, एक आपली भारतीय संस्कृती जी विस्मरणात चालली आहे ती आपण समोर नेतो आहे आणि हाच एकमेव उद्देश घेऊन आपल्या महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे.
या कार्यक्रमाचं आयोजन किती दिवसापासून चालू होतं?
एक महिन्यापासून चालू आहे आमचं एकसारखं.
काय काय तयारी केल्या एक महिन्यापासून तुम्ही?
पूर्ण सगळ्या हॉल हॉल हे करण्यापासून, हा तर पार्टिसिपेटला फोन करण्यापासून सगळ्यांना हे केलं आम्ही तयारी.
अ, नमस्कार, मी करुणा कदम. अ, हा कार्यक्रम आयोजित जो आम्ही माऊली ग्रँड म्हणून केलेला आहे, याचा एकच उद्देश आहे की आजच्या नवीन पिढीला प्रोत्साहन करायचं आहे की आपल्या संस्कृतीला आपण सगळ्यांनी जपून ठेवलं पाहिजे. म्हणून आता आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाची जी सुरुवात केली आहे, हे म, सिटीमध्ये मध्य ठिकाणी जोशी हॉल आहे आणि या ठिकाणी बघा, आमच्या मुली किती सुंदर सुंदर नटून आल्या आहे आणि येणाऱ्या पिढीला हे खूप मोठं आव्हान आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो फॉलो करा.